नमस्कार मंडळी, जय एकवीरा. आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या बिल्डिंग खाली साप आलता आणि आम्ही सगळे बघायला. बाबा बाबा, पप्पा नुसता फोन करून वैताग देत, साप आले साप आले. ही बाय घरी जायची सोडून साप बघायला थांबलेली. आता का बोलशील?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
एक एक जण करून सगळे जण येत होते. आणि आज नागपंचमी, नागपंचमीलाच भाई सापाने दर्शन दिला. तो पण दरवाजा कोपऱ्यात कसा दिसतो बाबा. माझा मित्र होता साप पकडणारा, सर्पमित्र, त्याला फोन लावला, भाई ये लवकर. तो येते तर 15-20 मिनिटं झाली तरी पण काय आजी दिशा हालत ना. आजीला साप बघायचाच होता. आता काय बोलशील?
नागपंचमी आज काय ते बघूनच जाऊ.
दर्शन तरी होईल ओरिजिनल.
एकटीच आहे घरी. ओरिजिनल दर्शन काय रोजच गावाला आम्ही बघतो.
गावाला ना आता इकडे सिटी स्टँडर्ड साप आहे ते.
रोज कधी गावाला जाता तुम्ही?
हा, स्टँडर्ड साप आहे ते सगळे, यांना बघायचं.
बोलता बोलता आपल्या मित्राला साप पकडणारा आणि भाई दोघांना घेऊनच आला. डायरेक्ट घुसला ना भाई आतमध्ये. त्याला सांगितलं बरं आतमध्येच आहे साप. आतमध्ये घुसला पण ना डायरेक्ट त्यांनी हात टाकला आणि भाई साप पकडला ना भाई जागेवर लगेच कचकन काम.
पकडला फायनली. त्याचा हाती तुला त्याचा. हा, thank you.
भाईनी टाकला सापाला काल्या थैलीमध्ये आणि कुठे जाऊन तरी आता सोडेल त्याला. भाई कोणाला डोंबिवलीमध्ये कोपरमध्ये कोणाला साप दिसला भाईला लगेच कॉन्टॅक्ट करा का, लगेच येतो भाई. संध्याकाळ झाली, मस्त फ्रेश बीच होऊन निघलो आणि मित्रांनी फोन केला तर अर्धा तास मला उशीर झाला. आता बरं काय खरा नाही, मला उशीर झाला म्हणून काय बोलले नाही. मला सांगितलं बायसेप मारायचे, येत लवकर. जिममध्ये पोचलो आणि सांगितलं आता लेग्स मारायचे. बाबा बाबा असा पाय दुखायला लागला ना बाबा, द्यावा द्यावा.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
रात्र झाली आणि आपल्या यश भाईचा बड्डे होता. यश भाईचा बड्डे भाई तोडका मला माणसं बघा केवढी आहेत. आहा एक नंबर. अख्खीच्या अख्खी बस निघता आमची. आता बघा मंडळी काय बोलते.
ए भाई मी व्हेज आहे, काही बोलत नाही आता, शांत आहे. मला बकरा पण भेटला व्हेज वाला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आमचा मोदक भाई, आमच्या मोदक भाईला झालता कवा निघता भाई, रेडीच होता भाई लगेच भाई हम दो हमारे दो.
गाडीचे मालक करता धरता.
फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा क्रेडिट कार्ड आहे. हे बघ क्रेडिट कार्ड खपवाला.
तर या गाडीमध्ये आम्ही 6 जण, अजून 2 गाड्या होत्या, एकूण 3 गाड्या होत्या. आमची बस नाही आता 3 गाड्या निघलेल्या डायरेक्ट डायरेक्ट. तर फायनली पोहोचलो आम्ही सगळेजण. आणि बघता बघता ही कुठली स्टेप होती बसायची तेच समजलं नाही मला. भाई स्टार्टर आला, सगळ्या घेतली जोर. या आमचा मोदक भाई बघा, या कापचा ऑर्डर केलेला आणि आला तो वाढायच्या अगोदरच आपला मोदक भाई बघा. या चालू चालू चला, जोर घे घे जोर.
Bye bye, tata, good bye.
ये गडबड है बाबा.
आता तोड काम, तोड काम, काम तोडा तोड, तोडा तोड, तोडा तोड. हो हो,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए, पाटचे, ए.
भाई सगळ्यांचा खाऊन झाला आणि आम्ही निघलो. निघता निघता भाईने थंडाची बॉटल बी नाही सोडली.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
तर सगळी मंडळी निघली, एक, दोन, तीन, गाडी क्रमांक 401, 402, 403 आणि आमची लास्टवाली गाडी होती आणि आमच्या गाडीमध्ये होता बड्डे बॉय. भाई सगळे जण निघले भाई आणि बड्डे बॉयला भाई thank you so much भाई पार्टी दिल्याबद्दल. ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, जय किरा.